आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात शारदीय नवरात्र उत्सव संपन्न होत असताना श्री क्षेत्र यमाई या ठिकाणी आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं भाविकांची तुडुंब गर्दी पाहावयाला मिळाली. आज चौथी माळ असल्यामुळे आणि रविवार सुट्टी या देवदर्शनासाठी गर्दी उसळली होती. आदिमाया आदिशक्ती शिवरी निवासिनी स्वयंभू श्री यमाई माता देवस्थानच्या चोख व्यवस्था करण्यात आली असून आरती, महाप्रसाद, पूजा विधी संपन्न होत आहे. यमाई माता देवस्थानचे माजी अध्यक्ष आत्माराम भाऊ कामथे, अध्यक्ष नवनाथ कामथे, कार्याध्यक्ष तुकाराम कामथे, उपाध्यक्ष देवाशेठ लिंबोरे, विश्वस्त विकास कामथे, रवींद्र कामथे, किशोर निंबोरे, खजिनदार नारायण कामथे, तुकाराम कांबळे, याचबरोबर कार्यालयीन कामकाज पाहणारे यमाई माता मंदिराचे सर्व पुजारी, सेवेकरी भक्तांसाठी सर्व व्यवस्था चोख करत होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज यमाई मंदिरामध्ये नवरात्र उत्सव जो चालू आहे त्याच्यामध्ये आज चौथी आणि आज रविवार असल्याकारणानं या मंदिरामध्ये खूप भाविकांची खूप गर्दी गर्दी होते. त्यासाठी मंदिर प्रशासनाने या ठिकाणी पोलीस स्टेशनचे काही अधिकारी, त्याचप्रमाणे होमगार्ड यांची या ठिकाणी बंदोबस्तासाठी निवड केलेली आहे. तरी आलेल्या भक्तांना दिवसभर या ठिकाणी महाप्रसाद त्याचं वाटप करण्यात येतं. तसेच सर्व देवीच्या भक्तांना चांगलं शुद्ध पाणी मिळेल याची दक्षता या ठिकाणी घेतली जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या गाड्या येतात त्या गाड्यांचं देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुसज्ज असं पार्किंग या ठिकाणी मंदिराच्या बाहेर केलेलं आहे.
तसेच येणाऱ्या भाविकांना शौचालयाची सुविधा देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे मंदिर प्रशासनाने करून दिलेली आहे. तरी या ठिकाणी जे देवी भक्त येतात त्या सर्वांचंच या ठिकाणी म मंदिर प्रशासनाच्या वतीनं चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात येत आहे. मंदिरातील व्यवस्था बघून या ठिकाणी आलेले देवीचे भक्त मोठ्या प्रमाणावरती मंदिर प्रशासनाला शुभेच्छा देतात. धन्यवाद.
श्री यमाई माता देवस्थान ट्रस्ट शिवरीतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही श्री यमाई देवीचे नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. सकाळी सव्वा सहा वाजता श्रीची आरती होऊन त्या ठिकाणी भक्तगणांना दर्शनासाठी त्या सुरुवात होते. य- दिवसभर अनेक विभागातील, अनेक तालुक्यातील, महाराष्ट्रातून भक्तगण येत असतात आणि विविध भक्तगणांतर्फे आणि ग्रामस्थांतर्फे त्या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलेलं असतं. प्रसाद संपेपर्यंत तो प्रसाद वाटप चालू असतं. या उप उपक्रमामध्ये अनेक गावचे, अनेक भागातील भक्तगण देणगी रूपाने त्या आमच्या कार्यात सहभागी होत असतात. आमच्या ट्रस्टतर्फे अनेक कामे हाती घेण्यात आली होती, ती पूर्णत्वास गेलेली आहेत. आत्ता आमच्या पुढील वाटचालीमध्ये भक्तनिवासासाठी आम्ही जागा मंदिरालगतच मिळवत आहोत. भक्तगणांना प्रसाद बनवण्यासाठी प्रसादालयाचं काम त्या ठिकाणी सु उभारण्याचं च- काम चालू आहे. नंतर रस्त्याच्या बाजूला गार्डन उभारून त्या ठिकाणी कणेरीची फुलं जी देवीच्या प्रसादासाठी आवश्यक आहेत ते उभारलं जाईल आणि पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम या मंदिराच्या पुढील आवारामध्ये भविष्यात करण्यात येईल. आणि ग्रीन कॉरिडॉर म्हणून या यमाई देवीचं प्र प्र प्रसिद्धी आणि मांगल्य अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशातच लवकरच प्रसिद्ध होईल आणि यापेक्षाही मोठ्या संख्येने भक्तगण या देवीमध्ये दर्शनास येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.